बाळासाहेबांच्या तमाम शिवसैनिकांना तुमच्या ह्या अनिश गाढवेचा, बाळासाहेबांच्या या कडवट शिवसैनिकाचा मानाचा जय महाराष्ट्र. शिवसैनिकांनो, अजूनही Shivsena ek vaadal या आपल्या हक्काच्या माध्यमाला सबस्क्राईब करायचं राहून गेलं असेल, अजूनही सबस्क्राईब केलं नसाल तर तुम्हा सर्व शिवसैनिकांना पुन्हा एकदा कळकळीची विनंती, आता ताबडतोब Shivsena ek vaadal आपण सर्वांनी लाखोंच्या संख्येने सबस्क्राईब ठेवा. उभ्या महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात शिवसेनेच्या ज्वलंत विचारांना पोहोचवणाऱ्या या माध्यमाला आपण सर्वांनी मिळून मोठं करा ही नम्र विनंती करतो. शिवसैनिकांनो, दोन वर्षांपूर्वीचा नाना पाटेकरांचा, देवेंद्र फडणवीसांचा आणि एकनाथ शिंदेचा एक इंटरव्ह्यू माझ्या पाहण्यामध्ये काल पुन्हा एकदा आला. आणि दोन वर्षांपूर्वी म्हणजे गद्दारी झाल्यानंतर तीन महिन्यानंतर झालेला हा इंटरव्ह्यू, आणि या इंटरव्ह्यू मध्ये नाना पाटेकरांनी विचारलेले प्रश्न आणि त्या प्रश्नांवरची उत्तरं आणि आता विधानसभा निवडणुकीनंतरचा काळ याच्यामध्ये काहीतरी जुळतंय बघा ना. नाना पाटेकरचे त्यावेळेस विचारलेले प्रश्न हे आताच्याही काळामध्ये अतिशय चपखल शोभून दिसतात आणि योग्य प्रश्न विचारले होते. काही प्रश्नांच्या बाबतीत तारीफही करावीच लागेल. त्या प्रश्नांची मी काही झलक तुम्हा सर्वांसमोर ठेवण्याचा एक छोटेखानी प्रयत्न करतोय. सगळ्यात पहिला प्रश्न नाना पाटेकरांनी हा विचारला होता. अतिशय सुंदर इंटरव्ह्यू, त्यातले काही मोजके क्षण मी तुम्हा सर्वांसमोर ठेवतोय. या इंटरव्ह्यू मध्ये पहिला प्रश्न नानांनी विचारला, मतदार म्हणून आम्हाला काही किंमत आहे का? म्हणजे आज आम्ही मतदान करतोय, आमचं मतदान जातंय कुणीकडे आम्हाला कळतच नाहीये. प्रत्येकाला विचारलं मतदान कोणाला केलं किंवा प्रत्येकाचा अंदाज घेतला, कौल घेतले. अगदी तुम्ही सर्वेचे कौल बघा, प्रिंट मीडिया असेल, इलेक्ट्रॉनिक मीडिया असेल, अगदी सोशल मीडियाची माध्यम असतील, सगळीकडे शिवसेनेच्या बाजूचा कौल. पण मात्र ज्या वेळेस खऱ्या अर्थाने रिझल्ट आला, निकाल आला, त्यावेळेस मात्र तुम्ही सारं उलट पाहिलं. त्यामुळे नाना पाटेकरांनी त्यावेळेस विचारलेला प्रश्न हा आजही त्यांच्यावर, त्या देवेंद्र फडणवीसांवर अतिशय चपखल शोभून दिसतो की मतदार म्हणून आम्हाला किंमत आहे का, की आम्हाला खरंच आम्ही जे मतदान करतोय ते पोचतंय का तरी, त्या मशीनमध्ये जातंय का तरी, की मशीनला जे पाहिजे तेच मशीनने घेतलेलं आहे, मशीनला जेवढं सांगितलंय तेवढंच मशीनने केलेलं आहे. जरा नाना पाटेकरांचा हा प्रश्न ऐका.
उत्तर कुणीही द्या, मतदार म्हणून आम्हाला किंमत आहे का?
आम आमची किंमत तुमच्या भरोशावर ठरते. तुमची किंमत कमी झाली तर आमची कशी राहील?
नाही नाही, मुळामध्ये हे बोलण्यापुरतं झालं.
ज्यावेळेस नाना पाटेकरांनी हा प्रश्न विचारला, खाली श्रोत्यांमधून टाळ्यांचा वर्षाव झाला, कारण श्रोत्यांमध्ये सुद्धा मतदार बसले होते आणि मतदारांच्या काळजातला हा प्रश्न नाना पाटेकरांनी तिथे विचारला होता. आता देवेंद्र फडणवीसांनी बरळलेलं उत्तर दिलं, तुमचं महत्व कमी म्हणजे आमचं कमी आहे, तर याला काय अर्थ आहे का तिथे? काहीही आपलं बरळायचं सोडा.
एकनाथ शिंदेना नाक खुपसायची त्या प्रश्नात गरज नव्हती, त्यांनी आपलं नाक खुपसलं. तुम्हाला आणखी एक व्हिडिओ दाखवेल. म्हणतायत आम्ही जनतेच्या मॅन्डेटचा आदर केला, तीन महिन्यांपूर्वी आम्ही हे जे काही घडवलं जनतेसाठी घडवलं, म्हणजे स्वतःसाठी काहीच नाही बरं का, सारं काही जनतेसाठी. गोंडस नाव द्यायचं जनतेसाठी, हिंदुत्वासाठी, शिवसेनेच्या विचारांसाठी, बाळासाहेबांच्या, आमच्यासाठी काहीच नाही, आम्हाला फक्त मुख्यमंत्रीपद दिलं गेलं, असं झालं. ते पळत पळत आलं, आम्ही घेतलं नाही, ते आमच्या माथ्यावर हळूच ठेवलं गेलं. एकनाथ शिंदेचा हा डायलॉग म्हणजे आता खरं तर माझ्या तोंडी काही वेगळे शब्द येत होते. मी तुम्हाला हा व्हिडिओ दाखवतो, हा व्हिडिओ एकदा पहा. चेहऱ्यावर स्पष्टपणे लिहिलंय, एकतर त्यांच्या चेहऱ्यावर लिहिलंय नाही तर आमच्या चेहऱ्यावर लिहिलंय आम्ही मूर्ख आहोत ते. जरा पहा.
आम्ही जे तीन महिन्यापूर्वी जे केलं ते तुमचा आदर आणि मतदारांचा आदर आम्ही केलेला आहे, जो दोन हजार एकोणीसला व्हायला पाहिजे होता. कारण तुमचं म्हणणं बरोबर आहे, आम्ही शिवसेना भाजप युती म्हणून लढलो आणि सगळ्यांचंच म्हणजे मतदारांनी मॅन्डेट दिलं लोक दोन्ही पक्षांना, आणि भाजपचे शंभरच्या पेक्षा जास्त आले, आमचे छप्पन्न आले. सगळ्या मतदारांनाही वाटलं होतं, तुम्हालाही वाटलं असेल की मॅन्डेटप्रमाणे लोकांच्या मताप्रमाणे सरकार स्थापन होईल, परंतु दुर्दैवाने तसं झालं नाही. पण ते आम्ही केलं तीन महिन्यापूर्वी.
रागावू नका, अडीच वर्ष का लागली त्याला?
अडीच वर्षामध्ये त्याला योग वेळ सगळं काळ पाहिजे ना. मध्ये कोविड होता.
होय, ते निश्चितच होतं.
आता आम्ही जर तिथे काहीतरी करायला गेलो होतो, यांना कोविड असताना असं का करतायत, आम्ही त्याला थोडं सांगत होतो, वेळ म्हणजे समजावून प्रयत्न आमचा सुरू होता, प्रयत्न सुरू होता, पण आम्हाला यश आलं नाही.
चर्चा चर्चा चालल्या होत्या.
म्हणून आपण आम्ही मग ते तुमच्या मतांचा आदर तीन महिन्यापूर्वी केलेला आहे.
आणि नाना, कोविड होता आणि सरकार फेसबुक लाईव्हवर तर बनवता येत नाही, त्यामुळे जसा कोविड संपला आम्ही एकत्रित आलो आणि फिजिकल सरकार तयार केलं.
हा, काय असतं फडणवीस साहेब, एक बार्टर सिस्टीम होती आपल्याकडे, बारा बलुतेदार होते ज्यावेळी, की आम्ही तुम्हाला हे देऊ, मग त्याच्या बदल्यात तुम्ही आम्हाला हे द्या. मतदार म्हणून आम्ही म्हणतो की आम्ही मत देऊ. लग्नपत्रिका छापल्यानंतर कोणतरी दुसरीच लग्नाला मुलगी उभी, नव नवरा मुलगा दुसरा, आणि मग आम्ही आमचा आहेर वाया जातो. आम्ही आहेर द्यायचा कोणाला, आम्ही कोणाला तरी दिलेला आणि तो कुठल्या तरी कोणाच्या तरी घरामध्ये जातो, त्याचं वाईट वाटतं.
त्यावेळेस एकनाथ शिंदे म्हणत होते तीन महिन्यांपूर्वी आम्ही जनतेच्या मनाचा आदर ठेवला, त्यावेळेस नाना पाटेकरांनी व्यवस्थित टोकलं, याला अडीच वर्ष का लागली एकनाथराव? त्यावेळेस मात्र एकनाथरावांचा चेहरा पाहण्यासारखा झाला होता. लक्षात घ्या, हे सारं हिंदुत्वासाठी, शिवसेनेच्या विचारांसाठी ही सगळी गोंडस नावं झाली.
हे सारं होतं नगर विकास ते मुख्यमंत्री पदापर्यंतचा प्रवास. आणि ज्यावेळेस कमळीला गरज होती त्यावेळेस कमळीने दिलं ना मुख्यमंत्री पद. आता बरी कमळी देत नाही, आता तुमचा स्वाद घेऊन झालेला आहे. लक्षात घ्या शिवसैनिकांनो, हे म्हणतात आपण एकत्र मध्ये निवडणुका लढलो, आपण यांच्यापासून वेगळं का झालो, आपण ह्यांना धोका दिला, या कमळीला धोका दिला. या कमळीच्या धोक्याचा यांना एवढा विचार पडतो. विचार करा, शिवसेनेच्या पक्षप्रमुखांना दिलेल्या शब्दाचा मात्र यांना विसर पडतो. आता तुम्हाला साधं उदाहरण घ्या, दोन हजार चौदा मध्ये आपण वेगवेगळ्या निवडणुका लढलो, आपण कोणालाही कुठलाही शब्द दिला नव्हता. पण ज्यावेळेस कमळीचे जास्त आमदार निवडून आले, कमळीने त्यावेळेस उपमुख्यमंत्री पद सुद्धा आम्ही देणार नाही हे सांगितलं आहे, असंवैधानिक पद आहे. चला ठीक आहे, त्यावेळेस ठरलं नव्हतं, त्यामुळे उद्धव साहेबांनी काहीच म्हटलं नाही. आपण बघा, आपण दोन ते तीन दिवस विरोधी पक्षात सुद्धा बसलो होतो आणि विरोधी पक्ष नेते म्हणून त्यावेळेस एकनाथ शिंदे महाराष्ट्राचे विरोधी पक्ष नेते झाले होते. का बरं एकनाथ शिंदेच, का बरं दुसरा कुठला शिवसैनिक, शिवसेनेचा आमदार का बरं विरोधी पक्षनेता झाला नाही? कारण उद्धव साहेबांनी जे उपमुख्यमंत्री पद सुद्धा मागितलं होतं ते सुद्धा यांच्यासाठीच मागितलं होतं आणि हे यांना सुद्धा चांगलं ठाऊक आहे. किंबहुना भारतीय जनता पक्षाचं आणि शिवसेनेचं जर सरकार आलं असतं आणि त्या सरकारमध्ये मुख्यमंत्री पद जर बनावं लागलं असतं ते सुद्धा एकनाथ शिंदेसाठीच होतं, त्यांच्यासाठीच ते मागितलं जात होतं आणि हे सुद्धा एकनाथ शिंदेना चांगलंच ठाऊक आहे. हे तुम्ही लक्षात घ्या. हा काही प्रयत्न, हा गद्दारीचा प्रयत्न काही पहिल्यांदा झाला नाही. ज्यावेळेस उद्धव साहेबांच्या वाढदिवसा दिवशी तुम्ही पाहिलं असाल, तीस ते पस्तीस आमदार घेऊन मातोश्रीवर गेले होते ना, त्याच दिवशी आम्ही समजलो होतो हे वारं, हे पाणी कोण्या दिशेने वाहतंय. पस्तीस आमदारांचं संख्याबळ घेऊन तुम्ही वाढदिवस साजरा करायला जाताय, सारं सारं लक्षात आलं होतं. आता विचार करा, ज्यावेळेस समीकरण बदलली, कारण शब्दाला यांनी शब्दाला पाळलं नाही कमळीने, आणि त्यावेळेस ज्यावेळेस शिवसेना फरफटत आपल्याच मागे येणार, कोणाच्या मागे जाऊच शकत नाही, अशा प्रकारचं ह्यांनी जे वातावरण तयार करून ठेवलं त्याला छेद मारला गेला. शिवसेना हा आपल्या विचारसरणीचा, आपल्या धाटणीचा पक्ष आहे, हा कुणासोबत वाहवत जाऊ शकत नाही. आपण वेगळी समीकरणं केली. विचार करा, मिनिमम कॉमन प्रोग्रामवर आपण भारतीय जनता पक्षाला आपण बाजूला करून आपण काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस सोबत आलो. त्याही वेळेस मुख्यमंत्री म्हणून यांचंच नाव होतं, पण काही वेगळ्या गोष्टी घडल्या त्या काळात आणि दोन वेगळ्या विषय म्हणजे ज्या पक्षांबरोबर आपण कधी आजपर्यंत राहिलो नव्हतो त्या पक्षांसोबत ती सिंक्रनायझेशन म्हणतात त्याला, तो एकोपा साधण्यासाठी त्यावेळेसची काही गणितं बदलली आणि त्यावेळेस उद्धव साहेबांना ते मुख्यमंत्रीपद घ्यावं लागलं होतं. लक्षात घ्या, आणि ही सुद्धा गोष्ट यांना माहिती आहे एकनाथ शिंदेंना. त्याच्यानंतर सुद्धा एकनाथ शिंदेंना मुख्यमंत्र्याकडे असलेली सारी महत्वाची खाती यांच्याकडे देण्यात आली होती, विशेषतः नगरविकासचं खातं.
त्याच नगरविकास खात्यातून जो खऱ्या अर्थाने घात झाला, आज एकनाथ शिंदे म्हणतायत अडीच वर्षापूर्वी जे करायला हवं होतं ते आता आम्हाला करायला मिळालं, कारण त्यावेळेस कोविड होता. म्हणजे ज्या काळामध्ये हा महाराष्ट्र ऑक्सिजनसाठी धावपळ करत होता, रेमडेसिवीरसाठी धावपळ करत होता, आयसीयू मशीनसाठी करत होता, वॅक्सिनसाठी करत होता, त्या काळात यांच्या गद्दारीच्या व्यूहरचना चालू होत्या. काय म्हणावे असल्या व्यक्तिमत्वांना. मी तुम्हाला आणखी एक व्हिडिओ दाखवतो ज्यामध्ये नाना पाटेकर म्हणतायत, आम्ही काँग्रेस पाहिला, आम्ही भाजप पाहिला, आम्ही राष्ट्रवादी पाहिला, आम्ही इतर पक्ष पाहिले, पण ज्यावेळेस शिवसेनेमध्ये फूट घडली, म्हणजे इतर पक्षांची त्यांनी उदाहरणं दिली, आम्हाला काहीच फरक पडत नाही या पक्षांचा, हे नाना पाटेकरांनी स्पष्टपणे सांगण्याचा प्रयत्न केला. त्यावेळेस देवेंद्र फडणवीसांचं तोंड पाहण्यासारखं झालं होतं. त्यावेळेस नाना पाटेकर म्हणाले, ज्यावेळेस शिवसेना दुभंगली, बघा त्यांचा शब्द, मी तुम्हाला तो व्हिडिओ दाखवेल, ज्यावेळेस शिवसेना दुभंगली आमची घरं सुद्धा दुभंगली, भाऊ भाऊ दुभंगले, वडील मुलं दुभंगली, नाती गोती दुभंगली, गावं गावं दुभंगली. ज्यावेळेस शिवसेना दुभंगली, यावेळेस मात्र तुम्ही बारीक निरीक्षण करा, मी तुम्हाला जो व्हिडिओ दाखवेल ज्यामध्ये देवेंद्र फडणवीस हसत होते. ही आहे मळमळ. पण नाना पाटेकरांनी अतिशय बारीक हेरलं आणि देवेंद्र फडणवीसांकडे त्यांनी पेन पॉइंट केलं, असं बोर्ड दाखवलं. होय, हे सत्य आहे, गावं गावं दुभंगली. जरा हा व्हिडिओ पहा.
एकनाथराव, गंमत अशी झालेली आहे, राष्ट्रवादी वेगळा पक्ष, काँग्रेस वेगळा पक्ष, मनसे वेगळा पक्ष, समाजवादी वेगळा, बीजेपी वेगळा, सगळे वेगवेगळे पक्ष. त्यावेळी आम्हाला कधी काही वाटलं नाही. शिवसेना वेगळा. शिवसेना ही विभागली गेल्यानंतर आमची घरं पण विभागली गेलेली आहेत. माझी माझे वडील किंवा माझी भावंड किंवा माझी मुलं याच्यामध्ये दोन गट पडलेत, तर ही भांडणं ही तिथपर्यंत गेलेली आहेत. हे तुमच्यापुरतं मर्यादित नाही राहिलेलं, ते हे इतकं असं वाढत गेलंय. त्याचं काय करायचं आम्ही? ती भांडणं तुमच्यातली कदाचित उद्या मिटतील, आमच्या भांडणाचं आम्ही काय करणार? तुम्हाला खरंच नाही. हा मग अगदी तळागाळामध्ये, गावागावामध्ये, छोट्या ह्याच्यामध्येही भांडणं सुरू झालेली आहेत, तुमच्याही लक्षात येत असेल ते. आणि ती जी भांडणं आहेत ती आम्ही थांबवायची कशी? उद्या तुम्ही अजून कुठे कुठल्याही पद्धतीनं मग त्याला तुम्ही राजकारण हे नाव देणार की आम्ही हे राजकारणामध्ये ही अशी कुटील नीती अमुक.
व्हिडिओमध्ये नाना पाटेकर म्हणतायत हे फक्त तुमच्यापुरतं मर्यादित राहिलेलं नाही, याचे लोण गावागावापर्यंत पसरले, घर घर दुभंगली, गावं गावं दुभंगली, मन मन दुभंगली. आणि याच्यावर देवेंद्र फडणवीस दात काढत होते. मला नवल वाटलं आणि त्यांच्याकडून काय अपेक्षा ठेवायच्या. पुढे नाना पाटेकरांनी काही किस्से सांगितले. अरविंद इनामदारांचा एक किस्सा, त्यांच्या मित्राचा, पोलीस अधिकाऱ्याचा.
लाल बहादूर शास्त्रींचा एक किस्सा सांगितला आणि त्यानंतर त्यांनी यशवंतराव चव्हाणांचा एक किस्सा सांगितला. ज्यावेळेस ते वारले त्यावेळेस त्यांच्या खात्यावर पंचवीस हजार रुपये होते फक्त. महाराष्ट्राचं एवढं मोठं व्यक्तिमत्व, खात्यावर फक्त पंचवीस हजार रुपये. ज्यावेळेस लाल बहादूर शास्त्रींना त्यांच्या मित्रांनी दोनशे रुपये मागितले, ते म्हणाले माझ्याकडे दोनशे रुपये नाहीत. त्यावेळेस त्यांच्या पत्नींनी सांगितलं माझ्याकडे दोनशे रुपये आहेत, मी काढून देते. त्यावेळेस शास्त्रींनी पत्नीला विचारलं दोनशे रुपये तुझ्याकडे कुठून आले? त्यावेळेस त्या म्हणाल्या तुमच्या पगारात मी पाच दहा पाच दहा रुपये वाचवून ते दोनशे रुपये झालेले आहेत. त्यावेळेस त्यांनी सरकारला फोन करून सांगितलं माझा पगार दहा रुपयांनी कमी करा. आणि त्याच्या अगोदर त्यांनी त्यांच्या मित्राचं अरविंद इनामदारांचं एक उदाहरण सांगितलं, ज्यामुळे ते म्हणतायत की आमच्या पोलीस खात्याला जो पगार आहे त्यात त्यांचं घर स्पष्टपणे चालेल, त्यात कुठलाही त्यांना काही वेगळं घ्यायची गरज नाही, कुणाकडून काही घ्यायची गरज नाही, तरी सुद्धा आमचे हे अधिकारी असं का करतात? काही विशिष्ट अधिकाऱ्यांबद्दल बोलले ते. हे सगळे प्रसंग सांगत असताना त्यांनी आजच्या राजकारणाला त्याच्याशी जोडलं आणि म्हणाले हे सगळं आपल्याला इतकं दिसतंय, मग त्या ह्या ह्या राजकारण्यांना कळत का नाही, तुम्हाला कळत का नाही? म्हणजे स्पष्टपणे भ्रष्टाचारावर बोट ठेवून त्यांनी खटकाच मोडला आणि हा प्रश्न थेट एकनाथ शिंदेंनाच केला. एकनाथराव काय म्हणायचं यावर मात्र एकनाथरावांना ते कव्हरिंग करण्यासाठी, त्यांची बाजू सावरून घेण्यासाठी देवेंद्र फडणवीस मात्र धावले या उत्तरामध्ये. तुम्हाला हा व्हिडिओ दाखवतो, सर्वप्रथम तुम्ही व्हिडिओ पहा, पुढे मी माझं विश्लेषण करतो.
अरविंद इनामदार आमचे जे कमिशनर होते त्यांची एक पद्धत होती बोलण्याची. या देवा, कसं काय देवा, काय देवा, काय आणू का तुम्हाला, काय देवा. त्यांच्याशी बोलताना एक दिवस ते म्हणाले, नाना मला काही कळत नाही आमच्या पोलीस खात्यातल्या लोकांना, काही मंडळींना, सगळ्यांना नाही, पण ते का पैसे खावेसे वाटतात? अहो आम्हाला जेवढा पगार मिळतो का नाही तो खर्च होत नाही हो. त्या माणसाची म्हणजे शेवटपर्यंत अरविंद इनामदारांच्या घरी ब्लॅक अँड व्हाईट टीव्ही होता. अरविंद इनामदार गेले तेव्हा सुद्धा. तर ही आपल्याकडे अशी माणसं आहेत. लालबहादूर शास्त्रींच्या घरी ज्यावेळी त्यांचे मित्र पैसे मागायला गेले, मला एक दोनशे रुपये पाहिजेत, त्यावेळेचे दोनशे रुपये. लालबहादूर शास्त्री म्हणले माझ्याकडे नाही आहेत एवढे पैसे. त्यांची बायको म्हणाली नाही माझ्याकडे आहेत. तिने दोनशे रुपये दिले काढून. शास्त्रींनी विचारलं तुझ्याकडे एवढे पैसे आले कुठून? ती म्हणली नाही, दर तुम्ही पगारातून देताना त्यातले पाच दहा पाच दहा रुपये मी वाचवते. त्यांनी गव्हर्नमेंटला पत्र लिहिलं की मला ह्याच्या पुढे माझा दहा रुपये पगार कमी करा. यशवंतराव चव्हाण गेले त्यावेळी त्यांच्या खात्यावर पंचवीस हजार रुपये नव्हते. आपल्या मंत्र्यांच्या म्हणजे साधा आपला नगरसेवक आज निवडून आला की पुढच्या वर्षी तो कोट्याधीश असतो, त्याची चौकशी का नाही होत? म्हणजे मला कळतं की हा भ्रष्ट आहे, पण तुमच्या का नाही लक्षात येत?
त्याच्यावर कारवाई व्हायला पाहिजे की नाही एकनाथराव? म्हणजे तुम्ही आमची माझा मी शंभर रुपये आल्यानंतर तीस रुपये इन्कम टॅक्स भरतोच, अठरा रुपये अठरा रुपये तुम्ही अजून जीएसटी घेता. हे सगळं आम्ही केल्यानंतर सुद्धा आमच्या चौकशा होतात, तुमच्या का नाही होत?
मला असं वाटतं की भ्रष्टाचार ही केवळ राजकारणच नाही, आपल्या संपूर्ण व्यवस्थेला लागलेली कीड आहे आणि दुर्दैवाने ही संपवायची असेल तर खूप सामूहिक प्रयत्न करावे लागतील.
नानांनी या व्हिडिओमध्ये अगदी खटक्यावरच बोट ठेवलं. त्यांनी स्पष्टच विचारलं, आमच्या चौकशा होतात, तुमच्या का नाही होत? आम्हाला स्पष्टपणे दिसतंय इथे काहीतरी चुकतंय, इथे काहीतरी गौड बंगाल आहे, तुम्हाला का नाही दिसत? तुमचे नगरसेवक पहिल्याच टर्म मध्ये कोट्याधीश होतात, तुम्हाला दिसत नाही. नानांनी खटक्यावर बोट ठेवलं आणि त्यामुळे इथे विनोद करायच्या भानगडीमध्ये एकनाथ शिंदे काहीतरी लावून जातील, त्यापेक्षा मीच उत्तर दिलेलं बरं, म्हणून देवेंद्र फडणवीस एकनाथ शिंदेच्या अगोदर उत्तर देण्यासाठी मैदानात उतरले. मी तुम्हाला आणखी एक महत्वाचा व्हिडिओ दाखवतो, अतिशय महत्वाचा सुरेख व्हिडिओ आहे, ज्यामध्ये राजकारणच सर्व काही हे तुम्हाला देवेंद्र फडणवीसांचं कसं मनामध्ये फक्त राजकारण आहे, कमळीला फक्त राजकारण महत्वाचं आहे, हे या व्हिडिओत स्पष्ट होतं. ज्यावेळेस नानांनी विचारलं की गुन्हेगारी पार्श्वभूमी असलेली लोक तुम्ही उभी करता, त्यांच्यावर केसेस असतात, बलात्काराचे, खंडण्यांचे, खुनांचे, सगळ्याचे गुन्हे असतात, त्यांना तुम्ही उभं करता. त्यामुळे देवेंद्र फडणवीस काय म्हणाले माहितीये? त्याच लोकांना निवडून आणता तुम्ही, किंवा हीच लोक निवडून येतात, चांगल्या शुद्ध चारित्र्याची लोक, त्यांची डिपॉझिट जप्त होतात. याचा अर्थ स्पष्ट स्पष्ट लक्षात घ्या, म्हणजे उद्या बलात्कारी, देशद्रोही, आतंकवादी कोणीही असो, जर तो निवडून येत असेल, भारतीय जनता पक्ष त्याला जवळ करतो. का तर तो निवडून आलेला आहे किंवा निवडून यायचं सामर्थ्य त्याच्यामध्ये आहे. जो जी व्यक्ती निवडून येत नाही, भले शुद्ध चारित्र्याची आहे, पण त्यापेक्षा निवडून येत नाही, तर आम्ही जो निवडून येतोय, जर मग तो बलात्कारी का असेल, त्याला आम्ही निवडून आणणार, त्याच्यात सामर्थ्य आहे. आणि हे जर सुधरवायचं असेल तर जनतेने सुधरवायला हवं. आम्हाला काय, आम्हाला निवडून आणायचं आहे, त्यामुळे आम्हाला असले उमेदवार द्यावे लागतील. जरा पहा ना किती बेशरम सारखा हा व्हिडिओ होता.
मला असं वाटतं की भ्रष्टाचार ही केवळ राजकारणच नाही, आपल्या संपूर्ण व्यवस्थेला लागलेली कीड आहे आणि दुर्दैवाने ही संपवायची असेल तर खूप सामूहिक प्रयत्न करावे लागतील. याचं कारण असं आहे की आपण बघा, भ्रष्टाचाराकरता जेलमध्ये जाऊन आलेले, अनेक प्रकरणांमध्ये अडकलेले असे लोक थम्पिंग मेजॉरिटीने निवडून येतात, त्यांना लोक वारंवार निवडून पाठवतात आणि मग त्यातनं समाजामध्ये भ्रष्टाचाराबद्दल कुठलाही तिरस्कार तयार होत नाही. जोपर्यंत समाज चांगल्याला चांगलं म्हणणार नाही आणि वाईटाला वाईट म्हणणार नाही तोपर्यंत ही परिस्थिती बदलणार देखील नाही. आणि म्हणून मला असं वाटतं की एक सामूहिक प्रयत्न आपल्या सगळ्यांना करावा लागेल. उदाहरणार्थ अनेक वेळा आम्हाला लोक विचारतात की का हो तुम्ही इतके गुन्हे आणि कसं त्यांना तुम्ही तिकीट देता, तर आम्हाला त्याला सांगावं लागतं की बाबा त्याच्यावर गुन्हे आहेत पण तोच निवडून येतो आणि दुसऱ्याला मी खूप चांगला साळसूद सुंदर स्वच्छ टिकाऊ त्याला उभं केलं, डिपॉझिट चाललं आहे त्याचं. त्यामुळे हा केवळ हा प- राजकीय नेते केवळ हे बदलू शकत नाही, समाजाला बदलावं लागेल.
किरीट नावाचा भामटा, मागच्या काही इंटरव्ह्यूज मध्ये मी त्यांना पाहिलं की आम्ही आता हे सारे सुधारलेले आहेत, छोटे छोटे भ्रष्टाचार आम्ही माफ केलेले आहेत मोठ्या भ्रष्टाचारांना रोखण्यासाठी, in the interest of the nation आम्ही यांना सगळ्यांना माफ केलेलं आहे. आम्ही मोठ्या पर्स्पेक्टिव्ह मधून, लार्जर इंटरेस्ट मधून पाहतोय, देश सर्वप्रथम, त्यासाठी छोट्या छोट्या गोष्टी माफ केल्या, आता हे सुधारले आहेत. त्या किरीट भामट्याला देवेंद्र फडणवीसांनीच उत्तर दिलंय, सुधारले वगैरे काही नाही, हेच निवडून येतात आणि आपल्याला राजकारण महत्वाचं, राजकारण जगलं पाहिजे आपलं. त्यामुळे काय बलात्कारी निवडून येवेत किंवा हे गुन्हेगार निवडून येवोत, काय फरक पडतो, त्यांना घ्यावं लागेल. हे किरीटला स्वतः देवेंद्र फडणवीसांनीच उत्तर दिलेलं आहे. मी तुम्हाला आणखी एक व्हिडिओ दाखवतो ज्यामध्ये नाना एक प्रश्न करतायत एकनाथ शिंदेना की तुम्ही देवेंद्र फडणवीसांच्या संपर्कात होतात का ज्यावेळेस तुम्ही शिवसेना फोडत होतात? नाना काय प्रश्न विचारला हा शेवटा शेवटाला? हा सगळा खेळ तुम्हाला वाटतं का यांच्या हातातला होता? हा सगळा खेळ कमळाचा, खेळ कुणाला कमळाचा कळला, हे हे गाणं इथे सोपतं, खेळ कुणाला कमळाचा कळला. या सगळ्याचा सूत्रधार कमळ नाना. कमळाने असंवैधानिक दोन दोन आता उपमुख्यमंत्री ठेवलेत. कमळ शिवसेनेला मुख्यमंत्री पद जे अर्ध्या टर्मसाठी ठरलं होतं ते देत नाहीये, ते एकनाथ शिंदेना देऊ केलं. स्वाद घेऊन झाला, निवडणुका जिंकून झाल्या, कशाच्या जीवावर जिंकलाय तुम्हाला सांगत नाही मी आता पुन्हा. पण आता पुन्हा काय केलं, मुख्यचं उप झालं. नाना खेळ कुणाचा कुणाला कमळाचा कळला. त्यावर एकनाथ शिंदे म्हणाले होय आम्ही संपर्कात होतो. त्यावरही देवेंद्र फडणवीस मध्ये उतरले, कारण एकनाथ शिंदे मध्येच काहीतरी बरळतील वेगळंच. आपण घेऊयात आणि सांगूयात बाबा हा प्रश्न जो नानांचा आहे शेवट शेवटचा तो आपण जरा संपवूयात. मला एक सांगा नाना, उभ्या महाराष्ट्राने बरोबर भाजप शासित राज्यातला प्रवास पाहिला यांचा, सुरत, गुवाहाटी, गोवा, आणि तुम्ही म्हणताय संपर्कात होते का?
तुला होताना देवेंद्र फडणवीसांशी बोलणं झालं होतं का काही?
हा, आम्ही संपर्कात होतो ना, संपर्कामध्ये होतो.
हा हा
कारण शेवटी
नाना, आमचा संपर्क आजचा नाही ना.
नाही नाही, वा.
पाच वर्षापूर्वीपासून आप- पाच वर्षाचं सरकार.
जे मोठमोठाले इथे राज्यकर्ते आहेत, और विशेष रूप से जैसा इन्होंने शरद राव जी का नाम लिया, शरद राव जी है, कांग्रेस है, शिवसेना है, इनको समझ में भी नहीं आया कि कब ये चले गए करके.
देखो, इसमें क्या विश्वास की बात है.
या व्हिडिओच्या शेवटाला दर्डा म्हणाले, ज्यावेळेस तुम्ही शिवसेना फोडत होतात तुमच्या नेतृत्वाच्या ही गोष्ट लक्षात कशी आली नाही? त्यावर यांनी काय म्हणालं एकनाथ शिंदेंनी की बात विश्वास की है, ये बात विश्वास की है. आणि खरंच यांनी तो विश्वास तोडला, विश्वासघात केला, शिवसेनेच्या पक्षप्रमुखांशी विश्वासघात केला, ज्यांच्यावर विश्वास ठेवला होता. ज्यावेळेस ते स्वतः आजारी होते, दोन वेळा त्यांना कोविड झाला होता, ते वेगवेगळ्या समस्यांमधून जात होते आरोग्याच्या, त्यावेळेस त्यांच्याशी विश्वासघात झाला आणि हे त्यांनी स्व-, स्वतः कबूल केलं. देखिए विश्वास की बात है जो आम्ही तोडला. असो, तुर्तास तुम्हा सर्वांची रजा घेतो. सप्रेम जय महाराष्ट्र. काळजी घ्या.